नमस्कार, मी Manisha. Bright Foods and Creation हे यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाहेर जर पाऊस चालू असेल तर गरम गरम खाण्याची इच्छा तर सर्वांचीच होती. त्यासाठी आज आपण पाकळीचा समोसा किंवा घडीचा समोसा बनवणार आहोत. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी येथे 3 बटाटे उकडून घेतलेत. हे बटाटे आता आपण मॅश करून घेऊयात. खूप असे मऊ शिजवून मॅश करून घ्यायचे. पहा, आपले मॅश करून झालेले आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून छान असे गरम करून यामध्ये 1 चमचा मोहरी घालूयात, 1 चमचा जिरे घालूयात, 1 चमचा हिरवी मिरची बारीक ठेचलेली घालूयात, थोडीशी हळद घालूयात आणि 1 चमचा आले लसूण पेस्ट घालायची. हे छान सर्व मिक्स करायचे आणि आपण मॅश केलेले बटाटा घालूयात आणि हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे, थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात आणि हेही सर्व छान असे मिक्स करून घेऊया. 2 मिनटं छान अशी ही बटाटा भाजी परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गव्हाच्या कणकेचा एक गोळा घेऊन पिठामध्ये बुडवून हा लाटून घ्यायचा. चपातीसारखे पातळच लाटून घ्यायचे. पहा, आपले लाटून झालेले आहे. आता आपण तयार केलेली बटाट्याची भाजीचा एक गोळा तयार करून याच्यावर ठेवून याला आपण कट करून घेऊयात. याला कट करत असताना आपण पाकळ्यांच्या आकारामध्ये कट करणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी कट करून घेतलं आहे. आता याचा एक एक भाग अशा पद्धतीने याच्यावर ठेवून द्यायचा. पण ही एक एक पाकळी ज्यावेळेस आपण जोडत असतो त्यावेळेस व्यवस्थित बंद करायचे, नाहीतर हे फुटू शकतं आणि आपण तळत असताना यातील भाजी बाहेर येऊ शकते. त्यासाठी हे व्यवस्थित पॅक करायचं. पहा, आपला पाकळ्यांचा समोसा तयार आहे. येथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. आता या तेलामध्ये आपण सोडूयात. लो गॅसवरतीच हे समोसे तळून घ्यायचे. आता एक बाजू फ्राय करून झाली, आपण दुसऱ्या बाजूने फ्राय करून घेऊयात. दुसऱ्या बाजूने म्हणजे ज्या बाजूने आपण पाकळ्या जोडल्या आहेत त्या ठिकाणी आवरण असे जाडसर झालेले असते, त्यामुळे एकदम लो गॅसवरती 2 मिनिटे छान असे तळून घ्यायचे. मंद गॅसवरतीच तळून घ्यायचे. गॅस जर मोठा केला तर ते वरून करपलं जाईल आणि आतून कच्चे राहू शकतात. मस्त असा तांबूस रंगावरती पाकळी समोसा आपला तयार झालेला आहे.
येथे आपण मैद्याचा वापर न करता आपण गव्हाच्या कणकेचाच वापर करून हा समोसा तयार केला असल्यामुळे खाण्यास खूप पौष्टिक असतो, बनवायलाही खूप सोपं आहे. घरच्या साहित्यात सहज आपण तयार करू शकतो. प्लीज तुम्ही जर अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.